प्रेरणादायी व शुभ जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपणास पूर्वीच्या काळचे लग्न कसे जुळत होते आणि आताच्या काळचे लग्न कसे जुळतात, म्हणजे बदलता दृष्टिकोन, यावर मी आपणास व्हिडिओ दाखवणार आहे. तर दुसरं चॅनल आहे माझं रसभरीत काव्य, त्याच्यामध्ये माझ्या सर्व प्रकारच्या कविता आहे. एवढंच काय, पाळणा गीत आहे, डोहाळे गीत आहे आणि लाखो लोक त्या चॅनलला प्रतिसाद देत आहे, तर ते सुद्धा पाहायला विसरू नका. आणि आताचा जो व्हिडिओ बनवला आहे, बदलता दृष्टिकोन, पूर्वीच्या काळी कसे सोयरिका जमवून लग्न करत होते आणि आताच्या काळी कसे सोयरिका जमवून लग्न करतात, हा व्हिडिओ मी आपणापुढे सादर करते आहे. आता बघा, पूर्वीचा काळ कसा होता. तर पूर्वीच्या काळी जर लग्न करायचे, लहान लहान असायचे तेव्हाच पूर्वीच्या काळी लग्न करायचे. आणि ते लहान असतानासुद्धा त्याच्यामध्ये अशाही हे असायचं, जरी लहान असले आणि एखाद्या बाईला जर ती गरोदर असली आणि नात्यातलाच माणूस असला, त्याचा मुलगा असला, तर त्या बाईच्या पोटालाच कुकू लावून द्यायचे की बाई हे बा म्हणे, त्या माणसाला सांगून द्यायचे त्यांच्या नातेवाईकांना, बघा हा आमचा मुलगा आहे आणि हे मी ह्या ताईच्या पोटाला कुकू लावून जातो, हिला जर मुलगी झाली तर तीच माझ्या घरची सून बनेल, असे सुद्धा सोयरिका जमत होते. नाहीतर कधी काळी असं करत होते की आईवडील जायचे, मुलाचं लग्न करायचं, आईवडील जायचे, आईवडिलांना जर ती मुलगी पसंत पडली तर त्या मुलाला आता हीच सुनबाई करू असं आपण ते आईवडीलच ते लग्न ठरवून घ्यायचे. आणि इकडे मुलगा पण काय, मुलाला पण काही तेवढी हे पसंती नव्हती. जसे उलट मुलं म्हणायचे, आईवडिलांना पसंत पडेल तसंच आम्ही मुलगी करू. अशा प्रकारे आई वडीलसुद्धा त्या मुलीच्या गावाला जायचे आणि सोयरे जमून यायचे. मग जेव्हा लग्न करायचं तेव्हा तिथीवार लग्न करायचं, मग तेव्हा त्या मुलामुलीचं लग्न व्हायचं. 4-5 वर्षाची नवरी तर 10-12 वर्षाचा नवरदेव, अशा प्रकारचे छोटे छोटे काही काही तर कडीवरच घेऊन जायचे आणि कडीवर घेऊन माळा टाकायचे, असे इतके छोट्यापणी लग्न करायचे आणि गंमत लुटायचे, नाचायचे, कुदायचे, हळद खेळायचे, त्यावेळी कशा त्या गाड्या ना घोड्या, आपल्या बैलजोड्या असायच्या. नवरी नवरदेव त्या बैलजोडीमध्ये बसायचे आणि बैलगाडीमध्ये पडद्याच्या गाड्या असायच्या आणि त्या नवरी नवरदेवाला मग त्या नवरदेवाच्या घरी घेऊन जायच्या. तो अशा गमती जमती होत्या लहानपणच्या. मुलगाला ते बी काही अशा लहानपणी लग्न होते, त्यालाही काय कळत होतं. मग ती बायको काळी असो का गोरी असो, त्याच्यामध्ये काही वाद नसायचा त्यांच्यामध्ये. मुलांना असं वाटायचं आई वडिलांना पसंत आहे, आम्हालाही पसंत आहे, अशा प्रकारे पसंती व्हायची मग आणि ते लग्न होऊन जायचं. तर हाक नाही, बोंब नाही, सुरक्षितपणा, पंक्ती गिंक्ती त्यांच्या ऐपतीप्रमाणे देत असल्या ते द्यायचे आणि आनंद लुटायचे, धूमधूम नाचायचे. तर अशा प्रकारे हा आमच्या काळच्या सोयरिका आणि लग्न अशा प्रकारे व्हायचं ना, जमवायचे. आणि नंतर शिक्षण मोठे होत गेले, मग मुलगा पाहायला जायचा तर तो काळही मुलगा पसंत करायचा, ते करायचा, तेव्हा ते लग्न व्हायचं. आईवडिलांना जरी पसंत नसलो, आईवडिलांनी जर म्हटलं की हे मुलगी आम्हाला पसंत नाही, तर तो मुलगा नाही ऐकायचा. तो म्हणायचा मला हीच पसंत आहे, मी हिच्याशीच लग्न करेन, नाही तर करणारच नाही. ना आत्ताचं आधुनिक युग तो असं आहे, लय मोठमोठे नवरी नवरदेव होतात, 30-30, 35-35 वर्षाचे. एवढंच काय असे म्हणजे वयाला काही आता मर्यादा राहिली नाही. 21च्या वर आता लग्न होतात. त्यावेळी असा कायदा नाही काही नाही की बाई लग्न करायचे, आईवडील पसंत करायचे. पण आताचा आधुनिक युग तर असा आहे, जर कोणी मुलगा सुशिक्षित असा गेले पाहायला तर ती काय करता, ते आईबापा बसता खाली चहा पीत आणि म्हणतात जा त्या मुलीला, आणि मुलाला म्हणतात जा तुम्ही वर जा, माळावर जा दुसऱ्या मजल्यावर, आणि तुम्हाला काय बोलायचं आहे काय नाही बोलायचं ते बोला, तुम्हाला काय पसंत पाहिजे, तुमच्या काय अटी आहे, तर दोघांनी असं सामंजस्यपणानं करून घ्या. मग ते वर पाठवता, मग ते वर काय बोलता, आम्हाला काय पाहिजे, ते मुलगीची काय अट असते, त्या मुलाची काय अट असते, मग ते दोघं जातात. मग तिथं काय त्यांचा सल्ला मसलत होतो, मग ते खाली उतरतात. मग आई वडील म्हणतात, "का रे भाऊ, तुला पसंत आहे मुलगी?" मुलीचे आई वडील, "का गं बाई, तुला पसंत आहे?" तर ते म्हणता, आम्ही काही काही म्हणता, "हो, आम्हाला पसंत आहे." ज्यांना एकमेकाला पसंत पडलं ते किंवा असं घर घराणं, ते पटकन म्हणून देता, "हो, आम्हाला पसंत आहे." ते येतावरून आणि आईवडिलाला इकडे ती मुलगी आईवडिलांना होकार देते, इकडचा मुलगाही आईवडिलांना होकार, त्यांना आनंद होतो. आणि मग असे काही काही असतात, आम्ही 8 दिवसानं करू, आम्ही विचार करू, असे हे आधुनिक पद्धतीचे लग्न, आधुनिक पद्धतीचे लग्न होतात. आता पूर्वीचा काळ गेला, पण आधुनिक पद्धतीचा हा मध्यम काळही गेला. आणि आत्ता तो तुम्ही वर जा, आम्ही खाली बसतो. कारण असे काही घटना घडतात. जर आई वडिलांनी म्हटलं नाही, आम्हाला हेच मुलगी पसंत आहे आणि हेच करा, तर मुलं काय करतात? आत्महत्यासुद्धा करतात. ज्यांचं काही दुसरीकडे प्रेम असलं, मग त्याच्यामुळे ते त्या पोरीले नापसंत करतात आणि दुसरीकडे प्रेमाखातर ते आत्महत्यासुद्धा करतात. आई वडिलांनी जर फोर्स केला की नाही, आम्हाला ही मुलगी पसंत आहे, यांचं घराणं पण चांगलं आहे, पण मुलांचं तसं नसतं. त्यांचं मुलीचंही कुठे दुसरीकडे प्रेम असतं किंवा मुलाचंही दुसरीकडे प्रेम असतं, तर त्याच्यामुळे त्यांची अशी सोयरीक करताना विसंगती होते. तर मग अशा प्रकारे ही घटना घडतात. म्हणून आजचा जमाना खूप बदललेला आहे की आता आईवडिलांचं काही महत्त्व राहिलं नाही किंवा आईवडिलांनी त्यांच्यात पडावं याचाही काही रुसवा फुगवा नाही. आई वडिलांनी परवानगी देऊन द्यायची मुलीला, "जा गं बाई, तुला पसंत पडेल तुझ्या शिक्षणाच्या मानानं. आता आम्ही काही दोन बुकं शिकलेले आहे, तुम्ही जा, तुम्हाला पसंत." इकडे मुलाचे आई वडीलसुद्धा हार खाऊन, "भाऊ रे, तुझं काही कोणा पोरीवर प्रेम असेल तो तिच्याशी लग्न कर किंवा आम्ही दाखवू एखादी पोर नात्यातली म्हणा किंवा आमच्या पसंती बी बघून घे आणि मग तुझा असा ठाम निर्णय कर आणि लग्नाची तेव्हाच आम्ही तयारी करू." अशा प्रकारे आई वडिलांना त्या मुलांना सूचना द्याव्या लागतात, नाहीतर जा मग आत्महत्या करा, अमकं करा, ढमकं करा, त्याच्यापेक्षा आधुनिक युग असंच आहे आता. एकमेकावर प्रेम करता, मग ते प्रेमगाठीमध्ये त्यांचे लग्न होऊन जातात. मग आईवडिलांना त्याचासुद्धा काही विरोध नसतो. तर अशा प्रकारे आमच्या जमान्यातले लग्न आणि आताचे आधुनिक लग्न याच्यामध्ये असा जमीन आसमानचा फरक झालेला आहे. आता बघा ना, किती वर्षाचे मुलं मुलगी झाली तर ते त्यांच्याच पसंतीनं लग्न करतात. आई वडिलांना काही त्याच्यामध्ये भाग घ्यावा लागत नाही. भाग घेतला, चांगलं असलं तर बरं, मग नाही तर आईवडिलावर ठपका येतो. म्हणून हे आधुनिक युगामध्ये कशा सगाया होत्या, पूर्वीच्या काळी कसं होतं, मध्यम काळ कसा होता, मुलगा आईवडिलांना <clears throat> घेऊन जायचा आणि ते सुद्धा पसंत करायचे. तर अशा प्रकारे हा आधुनिक सोयरिका आणि सगाया लग्न आणि पूर्वीच्या काळचे लग्न यातील मी फरक व्हिडिओमध्ये सांगितला आहे. हा व्हिडिओ अवश्य पहा आणि लाईक व शेअर करा.